गजापूर येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात पाद्यपूजन सोहळा. गजापूर तालुका शाहूवाडी येथे आदर्श माध्यमिक विद्यालयात माता पिता पाद्यपूजनाने पालक गहिवरले. अलीकडच्या काळात वृद्धाश्रमाची संख्या वाढत असताना मुलांमध्ये आईवडिलांविषयी प्रेम, नैतिक मूल्य तसेच मनामध्ये संस्काराची बीजे विकसित व्हावीत या हेतूने गजापूर येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात माता पित्यांचे पाद्यपूजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष संजय सिंह पाटील हे होते.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
गजापूर शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचे, घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे पाय धुवून, पुसून, कुंकू लावून, पायावर फुले वाहून नमस्कार करून त्यांचे पाद्यपूजन केले. शाळेतील या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे पालकांच्या डोळ्यात अक्षरशः आनंद अश्रू आले होते. अलीकडच्या काळात नवी पिढी आपली ही संस्कृती विसरत चालली आहे, परंतु आधुनिकता कितीही झाली असली तरी आई वडील हे कुटुंबाचा अविभाज्य भाग असतात आणि त्यांच्याशिवाय व्यक्तीचे अस्तित्वच असू शकत नाही, हे विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी शाळेने या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. पालक वंदना कांबळे यांनी आयुष्यात गुरूंची भूमिका किती महत्त्वाची आहे हे सांगितलं. मुख्याध्यापक HS Patil यांनी आईचे महत्त्व विशद केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय सिंह पाटील, लक्ष्मी पाटील, मुख्याध्यापक HS Patil, KA Patil, ST Patil, Tanaji Sutar, Sachin Chavan, Shrikrishna Kamble, Anand Jadhav यांच्यासह शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.